एक जणानं खिडकीवर केली, पोटर चालला होता, प्लॅटफॉर्मवर पोटर चालला होता. त्याला विचारलं, हो साहेब, स्टेशन कोणचं या? तो म्हणला, दौंड. दौंड कसं काय? 5 वाजल्यात, गाडी फेल झाली का काय, का माघारी आली? पोटर म्हणला, गाडी फेल बी झाली नाही आणि माघारी आली नाही. का? या डब्यात बॉम्ब होता म्हणून स्टेशन मास्तरी डबा सोडून ठेवला, गाडी मुंबईला गेली. महाराज, लोकांची गंमत करायला गेलं ना, आपली होती बर का. आता इथं जयद्रथ गंमत बघायला आला. देवानं सांगितलं, अर्जुना, धनुर्धारी येतो क्षत्रिय, धनुष्याला बाण लावायचा आणि बाण लावून प्रदक्षिणा घालायची, तशी घालायची. हा. आणि योग असा आला महाराज, अर्जुनाचं तोंड जयद्रथाकडं आणि जयद्रथाचं तोंड अर्जुनाकडं. अशा परिस्थितीत भगवंतानं सुदर्शन काढून घेतलं आणि सांगितलं, अर्जुना, हा सूर्य आणि हा जयद्रथ आणि सोड बाण. हा जयद्रथ तपस्वी होता, तपस्वी. बघा बर का आता, सती आणि सात्विक, तपस्वी अलौकिक, ज्ञानशील आणि याज्ञिक संन्यासी जे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात बर का, भक्त आणि महात्मे ही माझी निजधामे. काय म्हणतात भगवान अर्जुनाला? ही माझी निजधामे. हा.